नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहतोय की लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग बाप्पा सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडून जे काय अशोक हिंगे निवडणूक लढवणार आहेत. जोरदार प्रचाराला सुरुवात केली. त्यांच्या दौरा प्रचंड जिल्ह्यामध्ये झंझावत दौऱ्याला सुरुवात केली. तिन्ही उमेदवारांनी प्रत्येक तालुक्यात जातात, भेटीगाठी घेतात, प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटीगाठी घेण्याचं सुरू आहे त्यांचं. परंतु अजून सुद्धा ज्योती मेटे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही. आपण जर पाहिलं की दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि नंतर सुद्धा दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत प्रीतम मुंडे खासदार होत्या. परंतु आपण जर लक्ष दिलं तर निष्क्रिय खासदार म्हणून प्रीतम मुंडे यांची नोंद झालेली आहे. आता त्यांच्या भगिनी आहेत पंकजा मुंडे या लोकसभा निवडणूक लढवत आहेत. आपण नक्कीच त्यांच्या मागे जनता पाठीशी राहील का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. माऊली न्यूजच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन जनतेचा कौल देतोय, परंतु अनेक ठिकाणी जनतेचं म्हणणं येतंय की प्रत्येक कौलामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत की जनतेचं असंच म्हणणं येतंय, जो विकास करेल त्यालाच आम्ही मतदान करू असं सुद्धा अनेक ठिकाणी म्हटलं जात आहे. तर काहींच्या ठिकाणी म्हटलं जात आहे मराठा जे काही उमे-, मतदार आहेत त्यांचं म्हणणं येत आहे की आम्ही जरांगे पाटील जे सांगतील त्यांच्या पाठीशी उभे राहू असं सुद्धा म्हटलं जात आहे. परंतु अजून सुद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलं नाही मी सांगतो त्या उमेदवाराला मतदान करा असं सुद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलं नाही. जनता त्यांच्या मनानुसार चालेल असं सुद्धा, परंतु जरांगे पाटील यांनी सांगितलं की आपला उमेदवार प-, पडणार नाही याची, अं, काळजी घ्यावी असं सुद्धा, अं, जरांगे पाटील यांनी सांगितले. नेमकं जरांगे पाटील कोणाला सपोर्ट करताय हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. बजरंग बाप्पा सोनवणे लढतायत, प्रत्येक गावामध्ये भेटी घेत आहेत, कारण की आपण जर ज-, बजरंग बाप्पाच्या सोनवणे यांच्या पाठीशी पूर्णपणे मराठा मतदार आहेत ते पाठीशी उभे, अ, राहताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु ज्योती मेटे अजून सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही. अनेक मतदारांचं म्हणणं येत आहे ज्योती मेटे यांनी निवडणूक लढवावी, परंतु अजून सुद्धा ज्योती मेटे यांनी, अ, कुठलीही, अ, भूमिका स्पष्ट केलेली नाही. कारण की, अ, महाविकास आघाडीकडून चर्चाला उधाण ठरलं होतं ते म्हणजे ज्योती मेटेंचं, परंतु ज्योती मेटेंना काही कारणास्तव उमेदवारी डावलण्यात आली, ते, अ, बजरंग सोनवणेंना उमेदवारी देण्यात आली. बजरंग सोनवणे यांनी सुद्धा जिल्ह्यामध्ये प्रचंड दौऱ्याला सुरुवात केली. मराठा उमेदवार म्हणून बजरंग सोनवणे यांचं नाव समोर येतं, परंतु आपण पाहतोय की मराठा उमेदवार, मराठा मतदार त्यांच्या पाठीशी राहणार का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. अनेक म-, कौलाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करत, कोणाच्या बाजूने जनतेचा कौल आहे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. ज्योती मेटे भूमिका स्पष्ट करणार का याकडे सुद्धा जनतेचं लक्ष लागलेलं आहे.